रिटायर नाही होणार तुम्ही, पण डॉक्टरच्या मनात काय मला माहिती आहे, त्यामुळे मला त्यामुळे ते वेळेस तुम्ही स्वाधीनकडे जबाबदारी दिली तर तुम्हाला आता मी नवीन जबाबदारी देणार आहोत, तुम्ही चिंता करू नका. त्यामुळे डॉक्टर स्वाधीन गाडेकर सुद्धा चांगलं काम करतात. डॉक्टर आमच्या मंगलाताई गाडेकर त्यांच्या तर त्यांनी आयुष्यभर आपला दवाखाना सांभाळला, त्यांनी प्रपंच चांगला केला. आणि खरं म्हणजे मला ताईंचा आभार मानण्यासाठी की त्यांनी आमच्या डॉक्टर गाडेकरांना सांभाळलं त्यांनी, हे महत्वाचं आहे. तर पुन्हा एकदा या आणि तातेच या नवीन पतसंस्थेमध्ये चांगल्या प्रकारे लोकांचा उद्धार होईल, कल्याण होईल, लोकांचे कामं होतील. आणि खरं म्हणजे स्वाधीनला मला सल्ला द्यायचा आहे की काही लोकांना थोडं वाईट वाटेल नाही, पण नाही म्हणायला शिकलं पाहिजे, नाही म्हणायला शिकलं पाहिजे. शेवटी पैसा आहे, पैशाला कोणी ओळख नसते, त्यामुळे नाही म्हणायला शिकलं पाहिजे. जिथं होऊ शकत नाही ते नाही म्हटलं पाहिजे. आणि तेवढं काम जर सांभाळलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करताय. माझ्या मनापासून तुम्हाला शुभेच्छा आहेत. आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या आणि दीपावलीच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.